फूड सप्लिमेंट अँड मेडिसिन हृदयाचे विकास मधुमेहिस वेट मॉनिटरिंग हनुमान मंदिर शेजारी नेहरू नगर विजापूर रोड सोलापूर मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या निषेधार्थ शिवसेना शिंदे गटाचे जोडे मारो आंदोलन आज सकाळी जितेंद्र आव्हाड यांनी महाड येथे मनुस्मृतीचं दहन करण्याचा आंदोलन करत असताना बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो त्यांच्याकडून फाडले गेले आणि हे नेहमी जितेंद्र आव्हाड प्रत्येक कोणत्या समाजाचा अपमान करत असतात त्यामुळे त्यांच्यावर अट्रोसिटी दाखल झाली पाहिजे दाखल होत नाही तोवर आम्ही शांत बसणार नाही यावेळी रांजन किने यांनी स्पष्ट केले असून त्यावेळी ते त्यांनी पोलिसात एक निवेदन देखील दिलं आहे न दिख की मनुस्मृतीचा पाठ्यपुस्तकामध्ये समावेश करण्यासंदर्भात महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री आदरणीय केसरकर साहेब यांनी सांगितलं होतं त्यांचे स्टेटमेंट दिले होते की मनुस्मृतीचा श्लोकां श्लोकाचा या पाठ्यपुस्तकामध्ये समावेश करणार नाही त्यानंतर माननीय म या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित दत्ता पवार यांनीसुद्धा असं स्टेटमेंट दिलं होतं की मनुस्मृतीचा पाठ्यपुस्तकात आम्ही समावेश होऊ देणार नाही आणि झाला तर त्याचा आम्ही चांगल्या पद्धतीने आंदोलन करू पाठपुरावा करू ते मनुस्मृतीचा कुठल्याही प्रकारे पाठ्यपुका पुस्तकात समावेश होणार नाही या संदर्भात आम्ही काळजी घेऊ असं सांगितलं असताना या महाराष्ट्राचा एक स्टंडबाज जो कळवा मुंबऱ्याचा एक खोटा डॉक्टर आमदार आहे त्या आमदारांनी चौदर तळ्यावर जाऊन आंदोलन करण्यासंदर्भात तिथं स्टंटबाजी करण्या करण्यासाठी प्रसिद्धी करण्यासाठी बौद्ध बांधवांची हे घेण्यासाठी क्रेडिट घेण्यासाठी ता, त्या त्यांनी तिथं प्रयत्न केला चौद चौदर तळ्यावर आंदोलन करण्याचा आणि त्या आंदोलनामध्ये आमच्या सगळ्यांचे या भारतीय घटनेचे शिल्पकार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो फोटो होता तो फाडला आणि त्या पायदळी तुडवला त्यासाठी त्या जितेंद्र आवाड या आमदाराचा आम्ही विरोध करतो आहे आणि त्याच्यावर अट्रॅसिटीचा गुन्हा दाखल व्हावा असं आम्ही या पोलिस स्टेशनला आता निवेदन देऊन आलेलो आहे आणि लवकरात लवकर हा जितेंद्र आव्हाड हा कुठल्या धर्माचा आहे कुठल्या जातीचा आहे आम्हाला काही कल्पना नाही आहे पण हा प्रत्येक समाजाचा प्रत्येक धर्माचा अपमान करत आलेला आहे तुम्ही सांग सम समजा मुस्लिम समाजाचे जे मा समाजाचे जे मानणारे लोकं आहेत ज्यांना मानतात मुस्लिम समाज ज्यांना मानतात त्या माणसांचासुद्धा त्याने अपमान केलेला आहे तुम्ही पा पाहिलं तर हिंदू धर्माचे प्रभू श्री रामचंद्र यांचाही तेन त्यांनी मांसाहारी मा माुशारे, राम मांसा म्हणून असं अशा पद्धतीने अपमान केलं असा हा जितेंद्र आव्हाड प्रत्येक वेळी म्हणजे स्टंटबाजी करण्यासाठी प्रसिद्धीच्या झोकात येण्यासाठी अशा पद्धतीचे कुठले ना कुठले असे हे करून प्रत्येक समाजाचे धर्माची भावना दुखावण्याचे काम करतो अशा जितेंद्र आव्हाडवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि ॲट्रॉसिटीचा दा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी आम्ही मागणी करत आहोत पारस मोबाईल ॲक्सेसरीज अँड इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल व टी व्ही रिपेरी मोबाईल व सर्व डिश रिचार्ज आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ओब्लिक एकोणचाळीस सत्तर फूट रोड न्यू पाचश्या सोलापूर मोबाईल नंबर सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव नौ, सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर